जवळजवळ 1960ला Maharashtra सरकार किंवा Maharashtra राज्य स्थापन झाल्यापासून ज्या ज्या वेळेला जाती मागास ठरवण्याचे आयोग कालेलकरांपासून नेमले गेले, त्या प्रत्येक वेळेला मराठा समाजाने आपलं म्हणणं मांडलं आहे की बा आम्हालाही तुम्ही मागास म्हणा आणि आम्हालाही तुम्ही आरक्षण द्या. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी तर त्यासाठी स्वतःचं प्राण दिले, आत्महत्या केली आणि सर्व समाजाला या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. प्रामुख्याने 14 ते 19 माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या विषयाला हात घातला गेला. त्याच्या आधी राणे कमिशनने हात घातला, पण त्यांनी घटनेच्या तरतुदीप्रमाणे आयोग नाही फॉर्म केला, त्यामुळे ते फेटाळले गेले. देवेंद्रजींनी आयोग फॉर्म केला, देवेंद्रजींनी सर्वेक्षण केलं, देवेंद्रजींनी सर्वेक्षणाच्या आधारे जो निष्कर्ष निघाला मागास आयोग, त्याच्या आधारे कायदा केला. हायकोर्टात टिकला, सुप्रीम कोर्टात टिकला नाही. मी राजकीय बोलणार नाही की सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही, पण सुप्रीम कोर्टात टिकला नाही ही फॅक्ट आहे. सुप्रीम कोर्टाने काही ऑब्झर्वेशन दिले की का आम्ही फेटाळतो, त्यातल्या प्रत्येक ऑब्झर्वेशन, प्रत्येक निरीक्षणाचा विचार करून आता माननीय एकनाथजींनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला 10% शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा कायदा केला 20 तारखेला. आता तो कायदा करण्यापूर्वी आंदोलन सुरू असताना वारंवार मी एक मांडणी करत होतो, वारंवार एक मांडणी करत होतो. आता मराठा समाजातला एक न एक माणूस मला धन्यवाद देईल. मी अशी मांडणी करत होतो की 10% केंद्राचं आर्थिक आरक्षण जे आहे, 10% 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आर्थिक मागासांचं आरक्षण जे आहे, हेच खरं म्हणजे आपलं आरक्षण आहे. याचं कारण त्या आरक्षणाला जातीचं आरक्षण मिळणाऱ्यांना अर्ज करता येत नाही. शेड्यूल कास्ट अर्ज करू शकत नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, DT नाही. मग हे प्युअरली 21 जातींना उरतं. त्यातल्या 3 मोठ्या जाती मराठा, ब्राह्मण आणि लिंगायत. ब्राह्मण आणि लिंगायत समाजामध्ये 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारी संख्या कमी असते. मराठा समाजामध्ये मात्र शेतमजुरी करण्यामुळे, हमाली करण्यामुळे, डबेवाले, घरकाम करणाऱ्या ताया, त्याच्यामुळे 8 लाखापेक्षा कमी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचे तुकडे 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 झाल्यामुळे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा मराठा समाजच राहतो. त्यामुळे 21 जाती फक्त केंद्राच्या 10% आर्थिक मागास आरक्षणाला एलिजिबल असतील, पात्र असतील. त्यात मराठा समाज जास्त शेअर घेईल. आणि मी तो 3 वर्षाचा आकडेवारी मांडली की 8.5%, 9%, 8.5%, 9%, 8.5%, 9% शिक्षणात नोकऱ्यामध्ये मिळत आहे आणि ज्याला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली. तर आता आपण वेगळं नको मागूया. ऐकलं नाही कोणी, मागितलं, मान्य एकनाथजीने दिलं. आता हे 10% वेगळं मराठ्यांचं आरक्षण मिळाल्यानंतर ते टिकेल. आता 10% आर्थिक मागासाच्या रिझर्वेशनला मराठा समाज एलिजिबल नाही, पात्र नाही, तो कायदा आहे, तो नियम आहे. त्यामुळे 10% मिळालं, ते सगळे मिळून टिकूया.
पण दुसरं आरक्षण जे मनोज जरांगे पाटलांनी मागितलं की बा आम्हाला कुणबी दाखला द्या, त्याचा नियम असा आहे की 67च्या आधीची नोंद ज्याला सापडेल त्याला कुणबी दाखला मिळतो. 54-55 लाख दाखले निघाले, निघतील. आता ते सगळं साईटवर येईल की कोणाकोणाच्या नोंदी सापडल्या वगैरे. आता नव्याने मुद्दा काय आला की त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना माननीय एकनाथजींनी वाशीला मनोज जरांगे पाटलांबरोबर जी चर्चा केली त्याच्यामध्ये याचं एक नोटिफिकेशन, ह्याचा कायदा नसतो, हा विधानसभा विधानपरिषद आणावा लागत नाही, तर हा कायद्याला दुरुस्ती आहे, नियमांना दुरुस्ती आहे, त्याचं एक नोटिफिकेशन काढायचं असतं, ते 15 दिवस ओपन ठेवायचं असतं, कोणाला यावर काही म्हणायचं आहे काय, कोणाला नाही, तर ते 6.5 लाख लोकांनी म्हटलं, त्याला दुरुस्ती म्हणतात किंवा सूचना म्हणतात. त्या दुरुस्ती सूचनांना टॅकल केलं, प्रत्येकाला टॅकल करायला लागेल. मग याचं फायनल नोटिफिकेशन निघेल, जे फक्त विधानसभा विधान परिषदेला अवगत करायचं असतं, मतदान पण नाही करायचं, कायदा पण नाही आहे. तर ती पद्धती चालू आहे. माननीय एकनाथजी 10% मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिल्यानंतर असं म्हणतायत का की आता मी ते नोटिफिकेशन मागे घेतोय? नाही म्हणत आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे 6-6.5 लाख ज्या सूचना आलेल्या आहेत त्या टॅकल केल्यानंतर फायनल नोटिफिकेशन काढू, आणि तो ड्राफ्ट आता मागे जायचं नाही, तो ड्राफ्ट हा मनोज जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या टीमने वाचल्यानंतरच फायनल झालेला आहे की ज्याच्यात सगळे सोयऱ्याची व्याख्या ठरली. आणि त्यामुळे सगळे सोयऱ्याची जी व्याख्या नोटिफिकेशनमध्ये माननीय एकनाथजींनी मान्य केली, जी मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील गावाला परत गेले, त्याच्यापासून माननीय एकनाथजी मागे गेलेले नाहीत. ज्या नोटिफिकेशनच्या अंमलबजावणीनंतर सुद्धा ओबीसी समाजाला धक्का लागत नाही, कारण ओबीसी समाजामध्ये छगन भुजबळांसहित, भुजबळ साहेबांसहित सगळ्यांनी हे मान्यच केलं आहे की ज्याची कुणबी नोंद सापडेल त्याला कुणबी दाखला मिळाला पाहिजे. हे काय भुजबळांनी काय म्हटलं, भुजबळांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नवीन काही करू नका. जर सुप्रीम कोर्टाने मान्य केलंय की आपला देश हा पितृसत्ताक आहे, तर पितृकडून येऊ देत, तुम्ही मातृकडून आणू नका. आता हे सगळं नोटिफिकेशनमध्ये आलंय. नोटिफिकेशन भुजबळ साहेबांनाही मान्य आहे, नोटिफिकेशन जरांगे पाटलांनाही मान्य आहे, नोटिफिकेशन एकनाथ शिंदेना मान्य आहे. तर नोटिफिकेशनची कार्यवाही सुरू आहे ना बाबा, तोपर्यंत रस्ता रोको. मुलांच्या परीक्षांना प्रॉब्लेम, लोक आजारी पडतायत, त्यांना हॉस्पिटलकडे नेता येत नाही, लग्न आहेत मोठ्या प्रमाणावर. माझं आव्हान असं आहे की काहीही सरकार मागे गेलेलं नाही. 10% आरक्षण खणखणीत दिलेलं आहे, 2.5 कोटी लोकांचा सर्वे करून दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे केलेलं आहे. कुणबी विषयामध्ये सरकार जे नोटिफिकेशन काढले त्याच्यातल्या 6.5 लाख ज्या सूचना आहेत, हरकती आहेत, त्याला सूचना म्हणतात किंवा हरकती म्हणतात किंवा आक्षेप म्हणतात, त्या टेकल करून करेल.
जरांगेंना आव्हान कराल का की जे 24 पासून जे आहे?
केलं ना आता, केलं की बाबा रे काहीही तुम्ही म्हणता त्याच्यापेक्षा वेगळं झालेलं नाही. झालं असेल तर वेगळं असं झालं की 10% केंद्राच्या आर्थिक मागासाच्या आरक्षणापासून तुम्ही वंचित झाला.
मी ठामपणे म्हणणार आणि मराठा समाजातल्या प्रत्येक माणसाला समजावून सांगणार की फार मोठं नुकसान आपण करून घेतलेलं आहे.
जरांगे
पण ते सगळ्यांनी डोळे उघडे ठेवून घेतलेलं आहे ना, कान उघडे ठेवून डोळे उघडे ठेवून. आता 10% मिळालं, ते टिकवायची जबाबदारी सरकारची आहे. सरकार ते टिकवणार आणि सरकारने सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या आक्षेपांना टॅकल करून हा कायदा केल्यामुळे ते टिकणार, 100% टिकणार, 200% टिकणार, 1000% टिकणार.
आता त्यांचेच सहकारी त्याच्यावरती आता आरोप करणार.